सर्वपितृ अमावस्येला या गोष्टी चुकूनही करू नका. 2 ऑक्टोबर रोजी सर्वपितृ अमावस्या आहे. सर्वपितृ अमावस्या पितृपक्षाचा शेवटचा दिवस आहे, त्याला सर्वपितृ अमावस्या असे म्हणतात. या दिवशी पितरांचे श्राद्ध, तर्पण वगैरे केल्याने यांना मोक्ष प्राप्त होतो असे धार्मिक ग्रंथात लिहिले आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी पूर्वज आपल्या वंशजांना आशीर्वाद देतात. या दिवशी काही काम चुकूनही करू नये, नाहीतर पितरांना राग येऊ शकतो. जाणून घेऊया सर्वपितृ अमावस्येला कोणत्या गोष्टी करू नये. 1. सर्वपितृ अमावस्येला केस कापू नये किंवा मुंडन करू नये. तसेच या दिवशी नखे कापू नयेत. श्राद्ध पक्षात ही कामे करण्यास मनाई आहे, त्यामुळे सर्वपितृ अमावस्येलाही ही कामे करू नये. धार्मिक ग्रंथानुसार असे केल्याने पितरांना राग येऊ शकतो. 2. सर्वपितृ अमावस्येला कांदा, लसूण इत्यादी तामसिक गोष्टी खाऊ नयेत. याशिवाय हरभरा, काळे उडीद, काळे मीठ, मोहरी इत्यादी खाऊ नये. या सर्व गोष्टी श्राद्धविधीत निषिद्ध मानल्या जातात. म्हणजेच श्राद्ध करताना या सर्व गोष्टी खाऊ नयेत. 3. वायुपुराणानुसार श्राद्ध पक्षात मांस आणि मद्य सेवन टाळावे, अन्यथा पितरांना राग येतो. अमावस्या तिथी हिला या गोष्टी विशेष लक्षात ठेवाव्यात, अन्यथा भविष्यात त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. 4. श्राद्ध पक्षातील अमावस्येच्या दिवशी शरीरावर तेल मालिश करू नये. यामुळे मनात अस्वस्थता निर्माण होण्याची शक्यता असते, त्यामुळे या कामांपासून दूर राहावे. 5. धार्मिक ग्रंथानुसार श्राद्ध पक्षातील अमावस्या खूप खास आहे. या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे. हे व्रत केवळ शारीरिकच नव्हे तर मनाने आणि वचनानेही केले पाहिजे. या दिवशी सात्विकतेचे पालन केल्याने पितृ प्रसन्न होतात. 6. नियमानुसार लोखंडी आसनावर बसून श्राद्ध करू नये. रेशीम घोंगडी, लाकूड, खुशाल इत्यादींनी केलेले असणे उत्तम आहेत. या दिवशी एखादी व्यक्ती अन्नाच्या अपेक्षेने तुमच्या घरी आले तर त्याला रिकाम्या हाताने परत करू नका. अन्न नसेल तर जे काही उपलब्ध असेल ते त्याला द्यावे.
सर्वपित्री अमावस्येला कोणत्याही गरीब किंवा असहाय्य व्यक्तीचे चेष्टा करू नका. जर अशी व्यक्ती समोर आली तर त्याला शक्य तितकी मदत करण्याचा प्रयत्न करा. अशा पद्धतीने तुम्ही सर्वपित्री अमावस्येला या नियमांचे पालन करून आपल्या पितरांना प्रसन्न करा.